डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि बऱ्याच गोष्टी बदलल्या. अमेरिका मेक्सिको बॉर्डरबद्दल निर्णय झाले, अमेरिकन सिटीझनशिपबद्दल निर्णय झाले, पण सगळ्यात जास्त चर्चा कुठल्या निर्णयाची झाली असेल तर ट्रम्प यांनी टिकटॉकवरची बंदी उठवली. आता आपल्याकडे टिकटॉक म्हटलं की क्रेझी व्हिडिओज आठवतात, पण अमेरिकेत टिकटॉकची प्रचंड हवा होती. आपल्याकडे टिकटॉक बंद झालं आणि लोकांनी सुटलो एकदाचे म्हणत आनंद व्यक्त केला, पण अमेरिकेत मात्र टिकटॉक बंद झाल्यावर विरोध झाला, राजकारण झालं आणि त्यातूनच बिझनेस सुद्धा पुढे आला. टिकटॉकवरची बंदी, ट्रम्प यांचा निर्णय, चीनवरचा डाव आणि या सगळ्यात मस्क यांची एंट्री, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अमेरिकन काँग्रेसने टिकटॉकवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल कायदा करण्यात आला. न्यायालयाने देखील टिकटॉकवर बंदी घालण्याचा निर्णय कायम ठेवण्याचे आदेश दिले. कोर्टाच्या आदेशानुसार एकोणीस जानेवारीपासून अमेरिकेत टिकटॉक बंद झालं आणि टिकटॉक वापरणाऱ्यांना sorry, TikTok is not available right now असा मेसेज दिसायला लागला. पण अमेरिकेतला टिकटॉक वापरणाऱ्या लोकांचा न्यायालयाच्या आदेशाला आणि सरकारच्या निर्णयाला विरोध होता. मग यात एंट्री झाली डोनाल्ड ट्रम्प यांची. त्यांनी एकोणीस जानेवारीला सेव्ह टिकटॉक म्हणून ट्विट केलं आणि निर्णय बदलण्याचे संकेत दिले. त्यानंतर चोवीस तासांच्या आत welcome back म्हणत अमेरिकेत टिकटॉक पुन्हा चालू झालं. ट्रम्प यांनी टिकटॉकवर बंदी घालण्याच्या कायद्याची अंमलबजावणी पंच्याहत्तर दिवस पुढे ढकलण्याचा आदेश काढला. पण हा निर्णय घेण्यामागे वेगळीच खेळी असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. या खेळीमध्ये ट्रम्प आहेत, बिझनेस आहे, elon musk आणि चीन सुद्धा. सगळ्यात आधी नेमक्या चर्चा काय काय सुरू आहेत ते बघू. तर बायडन सरकारने टिकटॉकवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता दिलीच. पण त्यासोबतच टिकटॉक बंदी तेव्हाच थांबवली जाऊ शकते जेव्हा टिकटॉकची मूळ चीनी कंपनी बाईट डान्स एखाद्या अमेरिकन कंपनीला विकली जाईल, असंही कोर्टाकडून सांगण्यात आलं. यामुळे टिकटॉकला मुदतवाढ देण्याच्या निर्णयामागे टिकटॉक आणि अमेरिकेच्या कंपन्यांना डील करायला वेळ मिळावा हा हेतू आहे, अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. या चर्चांना खरी ताकद मिळाली ट्रम्प यांच्या एका वक्तव्यामुळे. ट्रम्प म्हणाले, मस्क यांची इच्छा असेल तर ते टिकटॉक खरेदी करू शकतात किंवा मलाही ते विकत घ्यायला आवडेल. टिकटॉक खरेदी करण्यासाठी ओरॅकल कंपनीचे Larry Ellison, content creator Mister Beast, employer dot कॉमचे संस्थापक जेसी टिन्सले, लॉस एंजलिस डॉजर्सचे माजी अध्यक्ष फ्रँक मॅककोर्ट आणि शार्क टँकचे इन्व्हेस्टर केविन ओलेरी या लोकांची नावंही चर्चेत आहे. पण या सगळ्यात एक नाव आघाडीवर आहे, ते म्हणजे elon musk. मस्कचं नाव नुसतं चर्चेतच आघाडीवर नाहीये, तर ट्रम्प यांचा सपोर्टसुद्धा मस्क यांनाच असू शकतो अशी चर्चा आहे. चर्चा कशामुळे? तर पहिलं कारण म्हणजे ट्रम्प यांच्याशी असलेली जवळीकता या डीलमध्ये मस्कच्या फायद्याची ठरेल. दुसरं कारण म्हणजे चर्चेत असलेल्या नावांमध्ये सगळ्यात जास्त संपत्ती मस्ककडे आहे. तिसरं कारण म्हणजे याआधी ट्विटर खरेदी करून मस्कने सोशल मीडिया ॲप्समध्ये असलेलं आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. त्यामुळे आता मस्क ट्रम्पचा डाव टिकटॉक खरेदीचा आहे आणि त्यासाठी ट्रम्पने चीनला ऑफर दिल्याचं बोललं जात आहे. पण ही ऑफर आहे काय? जर अमेरिकेत टिकटॉक चालू ठेवायचं असेल तर बाईट डान्स या कंपनीला टिकटॉकचा पन्नास टक्के वाटा अमेरिकन कंपनीला विकावा लागेल, अशी ऑफर ट्रम्प यांनी चीनसमोर ठेवल्याची चर्चा आहे.
कोर्ट पूर्ण कंपनी विका सांगत असताना ट्रम्प यांनी पन्नास टक्के वाटा मागत चाल खेळली. हे डील मंजूर व्हावं म्हणून चीनला आणखी एक ऑफर सुद्धा दिली. त्यानुसार चीनच्या वस्तूंवर अमेरिकेकडून जो टॅरिफ लावला जातो त्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी या डीलवर अवलंबून राहतील असंही ट्रम्प यांनी सांगितलंय. टिकटॉकमध्ये पन्नास टक्के हिस्स्याच्या बदल्यात टॅरिफमध्ये सवलत अशी ही ऑफर आहे. पण थेट चीनशी डील करू शकणारे ट्रम्प आणि मस्क टिकटॉक घेण्यासाठी इतके आग्रही का आहेत? तर टिकटॉक विकत घेतलं तर ट्रम्प यांची इमेज बदलू शकते. ट्रम्प अमेरिकेतल्या टिकटॉक युजर्ससाठी हिरो ठरू शकतात. अमेरिकेत जवळपास सतरा करोड टिकटॉक युजर्स आहेत. टिकटॉक बंद झाल्याने या सगळ्याच लोकांचा हिरमोड झाला. त्यांनी या निर्णयाला विरोध सुद्धा केला. आता अशा वेळी जर टिकटॉक पुन्हा चालू झालं तर त्याचं क्रेडिट ट्रम्प यांच्याकडे जाईल. आता चार वर्ष आधीच ट्रम्प यांनीच टिकटॉकच्या माध्यमातून चीन अमेरिकन लोकांचा डेटा घेत आहे आणि त्याचा गैरवापर करतंय या थेअरीला सपोर्ट केला होता. त्याच ट्रम्प यांनी आता अमेरिकेतील टिकटॉक युजर्सचा आकडा आणि टिकटॉकची लोकप्रियता बघून आपली भूमिका बदलल्याची चर्चा आहे. त्यांना टिकटॉक हवा आहे कारण यावेळी प्रचारात ट्रम्प यांनी टिकटॉक वापरलं. त्यानंतर सत्ता हातात घेतल्यावर लगेचच टिकटॉकवरची बंदी सुद्धा उठवली. टिकटॉकवर ट्रम्प यांच्या आभाराचे मेसेज सुद्धा झळकायला लागले. थोडक्यात टिकटॉक पुन्हा सुरू करणं ही परफेक्ट पी आर स्ट्रॅटेजी ठरलेली असल्यामुळे ट्रम्प टिकटॉकसाठी आग्रही आहेत. यातून साध्य होणारी दुसरी गोष्ट म्हणजे टिकटॉकसोबत जोडल्या गेलेल्या कंपन्यांचा व्यापार वाचवता येईल. टिकटॉकची पॅरेंट कंपनी असलेल्या बाईट डान्ससोबत अमेरिकेतील ओरॅकल, ॲमेझॉन यांसारख्या बऱ्याच कंपन्यांचे बिझनेस जोडले गेलेले आहेत. टिकटॉक क्रिएटर्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होते. फक्त एंटरटेनमेंटच नाही तर प्रमोशन, डील्स, बिझनेस अशा गोष्टींनाही कनेक्टेड आहे. आता यात अमेरिकन कंटेंट क्रिएटर्सचा आणि अमेरिकन कंपन्यांचा फायदा मोठा आहे. साहजिकच हा सगळा बिझनेस अमेरिकेमध्येच राहावा, यातून अमेरिकन कंपन्या आणि लोकांचा थेट फायदा व्हावा असा उद्देश सुद्धा ट्रम्प यांच्या या टिकटॉक डील मागे असल्याचं सांगितलं जात आहे. टिकटॉकच्या खरेदीतून तिसरी गोष्ट साध्य होऊ शकते. ट्रम्प मस्क जोडी चीनच्या मोनोपोलीला शह देऊ शकते. खरं तर दोन हजार वीस पासूनच ट्रम्प यांची टिकटॉक खरेदी करण्याची इच्छा होती असं सांगितलं जात आहे. पण दरम्यान त्यांचं सरकार गेलं, पण ट्रम्प यांचे प्रयत्न चालूच राहिले. त्यातच एक गोष्ट ट्रम्प यांच्या फायद्याची ठरली, ती म्हणजे अमेरिकेने टिकटॉकवर बंदी घातली आणि टिकटॉकची मार्केट व्हॅल्यू कमी झाली. सध्या टिकटॉकची मार्केट व्हॅल्यू पंधरा ते वीस हजार करोड असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अमेरिकेत बंदी घातल्यानंतर ट्रम्प किंवा मस्क चार ते पाच हजार कोटींमध्ये टिकटॉक खरेदी करण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर जगभर लोकप्रिय असणाऱ्या एका मोठ्या चीनी कंपनीची मार्केट व्हॅल्यू अमेरिकेच्या एका निर्णयामुळे कमी झाली. आता पन्नास टक्के हिस्साच आपल्याकडे घेऊन सोशल मीडियावरच्या उरल्या सुरल्या चीनी मोनोपोलीला ट्रम्प शह देऊ शकतात. पण या सगळ्यात elon musk महत्त्वाचा का आहे? तर आता चलती असणाऱ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सपैकी बऱ्याच प्लॅटफॉर्मवर मस्कचं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वर्चस्व आहे. खास करून ट्विटर मस्कच्या मालकीखाली आहे. आता मस्क ट्रम्प सरकारमध्येच असल्याने या सोशल मीडिया वर्चस्वाचा फायदा ट्रम्प यांना होऊ शकतो.
अमेरिकेच्या यंदाच्या निवडणुकीत ट्विटरमुळे हा फायदा किती महत्त्वाचा आहे हे ट्रम्प यांनी ओळखलं आहे. निवडणुकीच्या प्रचारामध्ये ट्विटरचा वापर ट्रम्प यांच्या प्रचारासाठी झाल्याचं दिसून आलं. पॉलिटिकली न्यूट्रल न राहिल्याच्या टीकाही ट्विटरवर झाल्या. ट्रम्प विरोधकांबद्दल असलेल्या कॉन्स्पिरसी थिअरीज ट्विटरच्या ट्रेंडिंग सेक्शन्समध्ये दिसायच्या, ज्यात मस्कने ट्रम्प यांची मदत केली असं सांगितलं जातं. तसंच आता चीनला दिलेल्या ऑफरमधून अमेरिकेने एक पाऊल पुढे जात चीनला शह देण्याचा प्रयत्न केलाय, कारण अमेरिका चीनी वस्तू आयात करणाऱ्या देशांपैकी महत्त्वाचा देश आहे. टिकटॉक खरेदी करून जर ट्रम्प चीनला टॅरिफमध्ये सूट देणार असतील तर एका कंपनीमधून मिळणाऱ्या नफ्यापेक्षा जास्त फायदा चीनला होऊ शकतो. पण या सगळ्यात जगावर परिणाम होण्याची चर्चा का होत आहे? तर मस्कने ट्विटरवर आपल्या फायद्याचे नियम घालून ठेवल्याची चर्चा कायम आहे. जी गोष्ट मस्क यांच्या विरोधात असते नेमकी तीच गोष्ट बंद होते. त्यात मस्क यांची विचारसरणी जी आता ट्रम्प यांच्यासोबत आहे त्याच विचारसरणीला महत्त्व देण्याचं काम मस्क करताना दिसतो, असेही आरोप होतात. साहजिकच जर टिकटॉकही मस्ककडेच आलं तर त्यावरचे नियम आणि निर्बंध थेट मस्क ट्रम्प या जोडीला फायदा होईल असेच असतील, हे उघड सत्य असल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात काय तर पंधरा हजार कोटींपेक्षा जास्त मार्केट व्हॅल्यू असलेल्या कंपनीची मार्केट व्हॅल्यू कमी करून ती कंपनी कमी किमतीत घेणं, अमेरिकेसारख्या देशात लोकप्रिय असलेल्या दोन्ही मोठ्या प्लॅटफॉर्मवर मस्क ट्रम्प जोडीचा थेट कंट्रोल येणं आणि वरवर टिकटॉकसाठीचं डील वाटत असलं तरी थेट चीनला टॅकल करून यातून मस्क आणि ट्रम्प देशांतर्गत विरोधकांना आणि आंतरराष्ट्रीय शक्तीलाही टक्कर देऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं? साधं वाटणारं हे टिकटॉक डील ट्रम्प आणि मस्क यांच्या फायद्याचं ठरेल का? याचे जगावर काय परिणाम होतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.